आशिया कप स्पर्धेमध्ये भारतीय संघानं विजयाची हॅट्रिक नोंदवलेली आहे. भारतानं ग्रुप स्टेजमधील अखेरच्या सामन्यामध्ये ओमानचा 21 धावांनी पराभव केलाय. भारतानं ओमानसमोर विजयासाठी 189 धावांचं आव्हान ठेवलं होतं. लक्ष्याचा पाठलाग करत असताना ओमाननं 167 धावांपर्यंत मजल मारली आहे. ओमाननं मात्र विजयासाठी भारताला झुंजवलेलं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आजपासून सुपर फोरचा थरार रंगणार आहे. सुपर फोरच्या पहिल्या सामन्यामध्ये श्रीलंका आणि बांगलादेश भिडणार आहेत. चरित असलंकाच्या नेतृत्वामधील श्रीलंकन संघ या स्पर्धेमध्ये अपराजित राहिलेला आहे. त्यामुळे या सामन्यामध्ये श्रीलंकेचं पारडं जड मानलं जात आहे. आयसीसी पाकिस्तान क्रिकेट संघावर कारवाई करण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती मिळते. आशिया चषक स्पर्धेमध्ये UAE विरुद्धच्या सामन्यामध्ये अनेक नियमांचं उल्लंघन केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तसंच सामनाधिकारी अँडी पायक्रॉफ्ट यांच्यासोबतच्या बैठकीमध्ये नियमबाह्य चित्रीकरणाचा मुद्दा सुद्धा ईमेलद्वारे निदर्शनास आणून देण्यात आला आहे. भारतीय महिला संघाविरुद्ध ऑस्ट्रेलिया महिला संघ यांच्यामध्ये आज अखेरचा एकदिवसीय सामना रंगणार आहे. दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर दुपारी सामन्याला सुरुवात होणार आहे. सध्या दोन्ही संघ मालिकेमध्ये 1-1 अशा बरोबरीमध्ये आहे. त्यामुळे हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ मालिका जिंकण्याच्या इराद्यानंच मैदानामध्ये उतरेल. ऑस्ट्रेलियानं महिला क्रिकेट संघावर आयसीसीनं कारवाई केलेली आहे. आयसीसीनं ऑस्ट्रेलियाच्या संघातील प्रत्येक खेळाडूच्या मॅचवर फीवर 10% इतका दंड ठोठावलेला आहे. भारतीय महिला संघाविरोधात झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यामध्ये स्लो ओव्हर रेट ठेवल्यामुळे आयसीसीनं कारवाईचा बडगा उगारलाय. चायना मास्टर्स स्पर्धेच्या पुरुष दुहेरीमध्ये भारताच्या सात्विक साईराज आणि चिरागनं आपलं आव्हान कायम राखलेलं आहे. दोघांनी चायना मास्टर्स स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये धडक मारली आहे. या भारतीय जोडीनं चायनीज बॅडमिंटनपटूंवर 21-14, 21-14 असा सरळ विजय मिळवत स्पर्धेमधील घोडदौड कायम ठेवली आहे. चायना मास्टर्स स्पर्धेमधून भारताची बॅडमिंटनपटू PV सिंधूचं आव्हान संपुष्टात आलेलं आहे. दक्षिण कोरियाच्या बॅडमिंटनपटूवर सिंधूनं सरळ 2 सेट्समध्ये मात केली आहे. सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीची लढत 14-21, 13-21 अशी गमावली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वृत्तवाहिन्यांना उघड धमकी दिली आहे. ट्रम्प यांच्या विरोधात बातम्या देणारी चॅनल्स बंद होऊ शकतात असा इशारा त्यांनी दिलाय. 97% चॅनल आपल्या विरोधामध्ये गेले, मात्र तरीसुद्धा आपण निवडणूक जिंकलो असंही ट्रम्प म्हणाले. आता पाहणार आहोत इतर महत्त्वाच्या बातम्या. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये राज्य सरकारनं 9 कंपन्यांशी करार केलाय. मराठवाड्यासहित विदर्भ आणि कोकणामध्ये तब्बल 80,962 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. या करारामुळे राज्यामध्ये 40,000हून अधिक रोजगार निर्मिती होणार आहे.
डेबिट कार्ड धारकांकडून घेतलं जाणारं शुल्क कमी करण्याचा सल्ला भारतीय रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना दिलेला आहे. डेबिट कार्ड शुल्क, त्याचबरोबर लेट पेमेंट, मिनिमम बॅलन्ससाठी हे शुल्क बँका आकारत असतात. आरबीआयच्या सल्ल्यामुळे डेबिट कार्ड वापरणाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. मात्र बँकांच्या कमाईला ऐन सणामध्ये उतरती कळा लागणार आहे. ऑनलाईन लर्निंग लायसन्स चाचणी तात्पुरती बंद केली जाणार आहे. उमेदवाराशिवाय लर्निंग लायसन्स चाचणी देऊन उत्तीर्ण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या प्रणालीमध्ये सुधारणा होईपर्यंत ऑनलाईन लर्निंग लायसन्स तात्पुरतं बंद करण्यात आल्याची माहिती मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मच्छीमारांना पुरवठा करणाऱ्या बर्फाच्या दरामध्ये टनामागे 65 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. याआधी टनामागे 85 रुपये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता हा निर्णय मागे घेतल्यामुळे मच्छीमारांना दिलासा मिळाला आहे. सांगलीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पणन मंडळाकडून फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. जिल्ह्यामधील स्थानिक फळांना मार्केट उपलब्ध व्हावं तसंच जिल्ह्यामध्ये पिकणाऱ्या फळांची ओळख व्हावी या उद्देशानं फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 21 सप्टेंबरपर्यंत हा फळ महोत्सव सुरू असेल. जामनेरमधील नवी दाभाडी या गावामधील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांची बदली झाल्यामुळे त्यांना निरोप देताना विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. गजानन मंडवे आणि ऋषिकेश शिंदे या दोन शिक्षकांची बदली झाली. त्यांना निरोप देताना विद्यार्थ्यांसहित पालकांना सुद्धा अश्रू अनावर झाले. यावेळी विद्यार्थ्यांचं प्रेम पाहून शिक्षकही भावूक झाले. धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाझर तलाव फुटलाय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. 150 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रातील पिकं यामध्ये वाहून गेलेत. अनेक विहिरी गाळानं बुजलेल्या आहेत. या पाझर तलावाचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. मुसळधार पावसामुळे बीडच्या आष्टी पाटोदा तालुक्यामधील सर्व प्रकल्प ओव्हरफ्लो झालेले आहेत. अशामध्येच पाण्याचा निचरा होऊन सौताडा घाटातील रस्ता वाहून गेलेला आहे. घाटातील रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे रस्ता वाहून गेलाय, त्यामुळे वाहतूक सेवा विस्कळीत झाली आहे. वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर हेमा साने यांचं निधन झालंय. वृद्धापकाळानं त्यांनी 85व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. निसर्गाशी एकरूप होऊन राहायला हवं म्हणून त्यांनी तशीच जीवनशैली अंगीकारलेली होती. त्या जोगेश्वरी भागामध्ये पडक्या वाड्यामध्ये विजेशिवाय राहत होत्या. भंडाऱ्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं निषेध आंदोलन केलं. आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांबाबत आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. त्या प्रकरणामध्ये आंदोलक आक्रमक झाले होते आणि त्यांनी निदर्शनं केली आहेत.
राज्य मानवाधिकार आयोगानं Mumbai पोलिसांचे आयुक्त देवेन भारती आणि उपायुक्त संदीप जाधव यांना समन्स बजावले. पोलिसांनी मारहाण केल्या प्रकरणामध्ये शुभम जयस्वाल यांनी आयोगामध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणामध्ये 29 सप्टेंबरला या अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही पुरावे सादर करावेत असे निर्देश देण्यात आले आहेत. पुण्यामधील एका विद्यार्थिनीनं ऑपरेशन सिंदूरबाबत आक्षेपार्ह पोस्ट केली होती. या प्रकरणामध्ये तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र सोशल मीडियावरून पोस्ट हटवली किंवा माफी मागितली तर गुन्हा रद्द होऊ शकत नाही असं कोर्टानं म्हटलंय. पुण्यामध्ये येरवडा पोलिसांनी रेकॉर्डवरच्या 2 गुंडांची त्यांच्याच भागातून धिंड काढली आहे. शहरामध्ये सध्या गुंडांच्या टोळ्या धुमाकूळ घालतायत, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी गुंडांची धिंड काढली आहे. छत्तीसगडवरून नागपूरच्या दिशेनं जाणाऱ्या 3 पिकअपनी ट्रकला जोरदार धडक दिली. यावेळी ट्रक चालक आणि पिकअप चालक यामध्ये वाद सुद्धा झाला होता. गावातील तरुण या ठिकाणी पोहोचले. यावेळी तिन्ही वाहनांमधून गोवंश तस्करी होत असल्याचं समोर आलं. येवल्यामध्ये हरणाच्या कातड्याची तस्करी करणाऱ्या टोळीला अटक झाली आहे. वन विभागानं सापळा रचत 4 आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून हरणाची कातडी सुद्धा जप्त केली आहे. पुण्यामध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. यावेळी आरटीओ कार्यालय आवारामध्ये वाऱ्यामुळे एक झाड कोसळलं. 2 गाड्यांचं यामध्ये नुकसान झालंय. एक जण जखमी झालाय. बीडमध्ये विद्युत पुरवठा सुरळीत करायला गेलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्याचा शॉक लागून जागीच मृत्यू झालाय. विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी कर्मचारी खांबावर चढला असताना त्याला शॉक लागला. पाऊस सुरू असल्यामुळे शॉक लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. Mumbai पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागानं विशेष काळजीयोग्य कचऱ्याचं संकलन करण्यासाठी एक सेवा कार्यान्वित केलेली आहे. या सेवेअंतर्गत वापरलेले सॅनिटरी पॅड, डायपर, कालबाह्य औषधं यांसारख्या कचऱ्याचं थेट संकलन केलं जाईल. 100 किलोपेक्षा जास्त कचरा निर्माण करणाऱ्या संस्थांसाठी ही सेवा अनिवार्य करण्यात आली आहे. फिल्टरचं पाणी पिऊन कर्मचाऱ्यांना त्रास जाणवू लागलेला आहे. अमरनाथमधील ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये हा प्रकार घडलाय. पाणी प्यायल्यामुळे त्रास जाणवल्यामुळे 18 कर्मचाऱ्यांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. फिल्टरची स्वच्छता झाली नसल्याचं तपासात उघड झालंय. वेळेवर मेंटेनन्स होत नसल्यामुळे ही घटना घडली आहे. नवी Mumbai मध्ये एका 12 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. भावाला जीवे मारण्याची धमकी देत नराधमानं मुलीवर अत्याचार केलेत. या प्रकरणामध्ये नेरूळ पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्यात. पीडितेच्या आईच्या तक्रारीनंतर कारवाई करण्यात आली आहे.
नाशिकच्या पंचवटीमध्ये बुधवारी पहाटे राहुलवाडी इथे सागर जाधव या व्यक्तीवर गोळीबार करण्यात आला होता. या प्रकरणामधील 11 संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. वर्चस्व आणि जुन्या भांडणामधून गोळीबार झाल्याचा पोलिसांच्या तपासामध्ये उघड झालेला आहे. या प्रकरणामधील दोघे सुद्धा फरार आहेत. जळगावच्या पाचोऱ्यामध्ये वडगाव टेक गावामध्ये हिवरा नदीवर पुराच्या पाण्यामध्ये महिलेसह 15 वर्षीय मुलगी वाहून गेलेली आहे. ग्रामस्थांच्या मदतीनं महिलेला वाचवण्यात यश आलं, मात्र मुलगी पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. कोल्हापुरातल्या वर्षानगरमधील प्रस्तावित सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कायमस्वरूपी रद्द करण्याच्या मागणीसाठी नागरिक आक्रमक झालेत. नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढत जोरदार घोषणा दिल्या. त्याचबरोबर सांडपाणी प्रकल्प तत्काळ रद्द करावा, अन्यथा 15 दिवसांमध्ये रिट पिटिशन दाखल करू असा इशारा सुद्धा दिलाय. साताऱ्याच्या रहिमतपूरमध्ये महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्लास्टिक कचरा निर्मूलन, स्मशानभूमीची साफसफाई, सेंद्रिय खत निर्मिती, त्याचबरोबर आरोग्य तपासणी असे विविध 9 सामाजिक उपक्रम या महिलांनी राबवलेत. तसंच या महिलांचा सन्मान मंत्री आशिष शेलार यांनी केला आहे. यवतमाळच्या कामठवाडा इथे जिल्हा परिषद कार्यालयावर विद्यार्थ्यांनी धडक मोर्चा काढला. जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते 5वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी केवळ एकच शिक्षक आहे आणि त्यामुळे शिक्षक द्या अशा घोषणा कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कक्षामध्ये या विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत. वाशिमच्या बेंबळा प्रकल्पग्रस्तांनी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण केलंय. या भागातून शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मंजूर झालाय. जिल्हाधिकाऱ्यांचे तसे आदेश सुद्धा आहेत, मात्र तहसीलदारांनी रस्ता मोकळा करून न दिल्यामुळे हे उपोषण केले जाते.